का म्हणजे पक्षश्रेष्ठींकडे काय आश्वासन?
नाही, माझं नाव ऑलरेडी आहे.
चालतं.
म्हणजे त्याचं सांगतो मी
ओके सर. राजभाऊ
2019ला मला पक्षानं सांगितलं होतं की लोकसभा आपण वेगळे लढणार आहे, त्यामुळे तुम्ही तयारी करा. म्हणजे त्या माध्यमातून मी पूर्ण जिल्ह्यामध्ये 55 आपले जे विभाग आहे, जिल्हा परिषद विभाग, त्या विभागामध्ये मी विस्तारित समाधान योजना म्हणून योजना होती केंद्र सरकारची. म्हणजे सरकार आणि एखादी संस्था मिळून एक वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत शेतकऱ्याच्या किंवा गरिबाच्या, गोरगरिबाच्या, वंचितच्या, या योजना त्याच्या गावात जाऊन त्या लोकांना तिथले अधिकाऱ्यांनी गावात जायचे आणि तिथं जागेवर त्या योजना द्यायच्या. त्या योजना राबवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यापूर्वी मी ही पुस्तकं, ही योजना कुठल्या आहेत, ही पुस्तकं आपण प्रत्येक घर 3.5 लाख घरात पुस्तकं दिली त्यांना. त्या पुस्तकाच्या माध्यमातून प्रत्येक घरातल्या माणसाला माहीत झालं मला नॉन क्रिमिनल काढायचं आहे, माझ्या वडिलाचा वयाचा दाखला काढायचा आहे, या अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लिहिल्या होत्या आणि त्याला लागणारी कागदपत्र. आपल्याकडे पुस्तकं आहेत, ते तुम्हाला दाखवतो. ते पुस्तकं जरा बारकी आहेत, सगळ्याला महत्त्वाचे आहे.
जिल्हाधिकारी
त्यांनी ती संग्रही ठेवली. संग्रह ह्याच्याकरता ठेवली की आपल्याला कुठल्या एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते लाभ घेण्यासाठी त्याला लागणारी जी काही कागदपत्र आहेत ती फार कमी झाली आता, पूर्वीसारखं राहिलेलं नाही. 3 ते 4 आणि काही गोष्टी तर अशा आहेत की स्वतःचं एक ॲफिडेविट करून दिलं तर त्याच्यावर सुद्धा आता चालतं, सगळ्याला माहिती आहे या गोष्टी.
चालू
तयारी लागा म्हणजे खासदारकीच्या
जिल्हाध्यक्षपदाच्या
वर्षामध्ये पक्षाने काही आश्वासन दिलं होतं का तुम्हाला लोकसभेच्या अनुषंगाने?
नाही, कशी परिस्थिती झाली आता, 3 पक्ष एकत्रित आहेत. जर सगळ्याच पक्षाने त्यांच्या त्यांच्या उमेदवाराला आश्वासन दिलं तर एकूण 8-9 उमेदवार होतील. त्यामुळे कुणीच कुणाला आश्वासन द्यायचं नाही, की त्यांचं ठरलेलं आहे. त्यामुळे आश्वासन कोणी कुणाला देणार नाही. परंतु अतिशय खालच्या स्तरावर जाऊन, म्हणजे शेवटच्या स्तरापर्यंत त्याचे सर्वे होणार आहे आणि सर्वे झाल्यानंतर पॉझिटिव्ह पॉईंट कमी असले तर चालते, पण एखाद्या उमेदवाराला ज्याला उमेदवारी द्यायची त्याला निगेटिव्ह पॉईंट नसले पाहिजेत किंवा त्याच्याबद्दल निगेटिव्हिटी नाही पाहिजे किंवा काही मुद्द्याला धरून हे विषय आहेत, ते विषय होऊन पाहिले पाहिजे. ते सगळेच बघितलं की बाबा सगळ्या क्षेत्रामध्ये याचं काम बघितलं, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, काही इतर ज्या क्षेत्रामध्ये काम करतात ते काम बघितलं जाते आणि ते सर्व योग्य होतील असं वाटतंय. आता
तुम्ही म्हणलात यादीमध्ये माझं नाव आहे, पण चालूमध्ये तुम्ही काही इच्छा व्यक्त केली का पक्षाश्रेष्ठीकडे?
पक्षात सांगितलंय ना, मागणी केली ना पक्षात, सगळ्यांनी केलेली आहे, 3-4 जण आहेत सगळ्यांनी.
तयारीला लागा म्हणजे लोकसभेच्या तयारीला लागा असं तयारीला लागा म्हणजे लोकसभेच्या तयारीला लागा असं सांगितलं होतं का तुम्हाला?
आपल्याकडे जिल्हाध्यक्षपदाची ऑफर आली का अण्णा आपल्याकडे?
हो, त्या मागे एकोणीसला सांगितलं होतं ना आपल्याला तुम्हाला लढवायची.
कुणी दिलं शब्द?
वरून पक्षानं देवेंद्रजींनी दिलं होतं पक्ष, त्या देवेंद्रजी
अण्णा, जिल्हाध्यक्षपदाची ऑफर आली का आपल्याकडे?
प्रत्येक गावातून दोन दोन लोकांनी उमेदवारी अर्ज भरावा सांगितलेला आहे.
शिंदे गटाकडून जिल्हाध्यक्ष पदाची ऑफर आली आपल्याला.
नाही नाही, आपल्याला आपण समज 28 वर्ष सेनेत होतो, भाजपमध्ये आता काम करतोय, पक्षाचं वगैरे काय राजकारणात आपल्या तेवढा राजकारणात मला काय दिलं नाही म्हणून मी पक्ष मागं बदलले असते ना. 3 टर्म माझ्या शिवसेनेत टळले आहे.
आपण जरांगे
मी 2095 2004 हे मी दावेदार होतो, त्यावेळेस तर कुठे दिले मला पक्ष, म्हणून काय पक्ष सोडला नाही.
जरांगे पाटलांनी प्रत्येक गावातून दोन दोन उमेदवारी अर्ज भरा असं आव्हान केलं, याकडे आपण कसं बघता?
नाही अण्णा, असे अण्णा.
नाही नाही, ते ती गोष्ट कसं आहे, जरांग्याचा विषय आहे. पण जर समजा तसं झालं, 1000 आणि 2000 जर उमेदवार झाले एकूण असे, तर प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागणार आहे, किंवा या निवडणूक लागण्यापूर्वी प्रशासनाला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, किंवा जरांगेशी चर्चा करून हा विषय मिटवला पाहिजे. नाहीतर निवडणूक धाराशिव जिल्ह्यामध्येच राहू नये.
मग तुम्हाला संधी मिळाली नाही, तुम्हाला संधी मिळाली आणि असे जर लोक उभारले तर
काल परवा जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले आपल्याला. नाही, संधी म्हणजे लोक किती उभारले तर पक्षानं दिल्यावर मला लढवावीच लागेल ना, लढणारच नाही, अशी काय अडचण नाही.
तुमची काय भूमिका नसणार आहे का त्याच्यामध्ये?
मी तर पहिल्यांदाच सांगितलं होतं की जातीसंदर्भात एक सर्वे झाला पाहिजे. अखंड मराठ्याला गरज नाही या विषयाची, लक्षात घ्या. आरक्षणाची जे लोक आपल्या DRDAच्या ह्याच्या नोकऱ्या, आता माझ्याकडे ते एक निवेदन आहे, ती लोक खरंच गरीब आहेत किंवा मागास आहेत समाजामध्ये, तर समाजात सर्वे झाला आणि त्या समाजाला डायरेक्ट प्रमाणपत्र दिलं तर ते एकदम उत्तम आहे खरं म्हणजे. त्याच्यापेक्षा आता जे मागणार आहे ते त्याच ह्याच्यामध्येच आहेत आणि त्याला दिलंच पाहिजे कसलीही परिस्थिती. पण ज्यांना गरज नाही त्यांची ती काढणारच नाहीत ना. आता आम्हाला समजा गरज नाही किंवा आमच्यासारखे काही लोक बरेच आहेत लोक, तसा समाज प्रगत आहे. पण ते काय झाले, इतकी दरी पडली की डायरेक्ट 10% समाज प्रगत आहे आणि डायरेक्ट 80% समाज मागास आहे, अशी दरी पडली त्याच्यामध्ये. ते लोकशाहीच्या ह्याच्यामध्ये धोरणामध्ये असंच होत आहे, परंतु असं झालेलं आहे. पण ते तरी
नाही, पण अण्णा तुम्ही DRDचं म्हणता, पण DRDत ग्रामीण भागात बघा सगळे DRDचं मोठेच लोक DRDत आहेत, गोरगरीब DRDत मध्ये नाही.
मी तेच सांगतोय, त्याचं हे केलं पाहिजे, सर्वेक्षण झालं पाहिजे आणि जी खरे आहेत त्याच्यामध्ये हे आहेत ते लोक तुम्ही घेतली पाहिजे. आता कसं आहे, तुम्ही म्हणताय तसं सगळ्या योजना बी त्याच लोकांनी घेतल्यात गावात. विहिरीची असेल गरिबाची योजना त्याच्याकडेच आहे, पंपाची त्याचीच आहे, घरकुल बी त्यांनी घेतलेत. घरं मोठी मोठी असताना घरकुल घेऊन ठेवलेत दुसऱ्याने, हा ती सांगण्यासारखा नाही, पण ती सुद्धा घरं घेतली त्यांनी 2-2 3-3 साठी.
तिसऱ्या मजल्यावर घरकुल.